काल विशाळगड येथे घडलेल्या घटनेच्या सूत्रधारांना अटक करण्याच्या मागणीसाठी एमआयएमचे पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष डॉक्टर महेश कुमार कांबळे आणि त्याचबरोबर कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष इम्रान सनदी यांनी कोल्हापूरचे जिल्हाधिकारी यांना निवेदन देत संबंधितांना तात्काळ अटक करण्याची मागणी केली. आणि यावेळी बोलताना कांबळे म्हणाले की संभाजीराजे यांना निवडणुकीचे डोहाळे लागलेले आहेत आणि त्यामुळे ते मतांचं ध्रुवीकरण करण्यासाठी असंवैधानिक मार्गाचा वापर करत आहेत.
या थोड्या दिवसांमध्ये विधानसभेची निवडणूक आहे. काही महिन्यांपूर्वी शाहूराजांना या मुस्लिम समाजानं भरभरून मतदान देऊन निवडून आणलं होतं, पण त्यांचेच चिरंजीव छत्रपती संभाजी महाराज आज एवढ्या विरोधात मुस्लिम समाजाच्या कशासाठी चाललेत याचा अभ्यास करण्याची आज वेळ आलेली आहे. कारण जर मताचं ध्रुवीकरण करण्याचा हेतू यांचा असेल, तिथून त्यांना आमदार व्हायचं असेल, अशा पद्धतीची परिस्थिती ते निर्माण करतायत. आज मला एक सांगायचं आहे, भारत देश अजूनही संविधानावर चालतो. भारत देशामध्ये बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधानच चालतं, पण छत्रपती संभाजी महाराजांना इतकी घाई का झाली होती? सध्या मोहरमचा काळ सुरू आहे, मुस्लिम समाजामध्ये पंजे बसवले जातात, मग यांना या कोल्हापूर जिल्ह्यात महाराष्ट्रामध्ये दंगल घडवायची आहे का? यांचा उद्देश काय आहे? आणि या सगळ्या गोष्टीचा एक सारांश निघतो की येणारी विधानसभा निवडणूक कुठेतरी डोळ्यासमोर ठेवून मुस्लिम समाजाच्या भावना भडकवून मुस्लिम आणि हिंदू अशी दंगल व्हावी असा प्रयत्न हे लोक करतात. पक्षाचा पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष आहे, मी राहायला मिरजेमध्ये असतो. पण 13 तारखेला औरंगाबादला इम्तियाज जलील साहेबांनी, असदुद्दीन ओवैसी साहेबांनी बैठक घेतलेली होती. त्या दिवशी सुद्धा औरंगाबादमध्ये आम्ही हा विशाळगड दर्ग्याचा विषय, ज्ञानबाबांच्या दर्ग्याचा विषय आणि तिथल्या झालेल्या काही घटनांचा विषय कानावर घातला होता. तेव्हा असदुद्दीन ओवैसी साहेबांनी स्वतः सांगितलं की तुम्ही पर्सनली जाऊन काय परिस्थिती आहे बघून आपल्या समाजाला तिथं व्यवस्थित तुम्ही मार्गदर्शन करा. आज आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सगळे चांगले स्थानिक लेवलचे नेते आहेत, चांगले लेवलचे तुम्ही कार्यकर्ते आहात. मला सगळ्यांना एकच सांगायचं आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिले, आपण संविधानिक मार्गाने जातोय. आपल्यावर अन्याय करणारा एकच विचार करून अन्याय करतोय की आपण कधी भडकू आणि ॲक्शनला रिॲक्शन देऊ. पण बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार आपण जाणारी माणसं आहोत, संविधानात मानणारी माणसं आहोत. जर त्यांनी आपली घरं तोडून फोडून जर असा आपल्यावर अन्याय करत असतील तर मला तुम्हाला सांगायची विनंती आहे की आपण आमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारा, शांततेच्या आंदोलनाचा मार्ग स्वीकारा, पण आंदोलन हे केलंच पाहिजे. आंदोलनाला प्रत्याआंदोलन हे झालंच पाहिजे.
किती दिवस सहन करायचं आपण? आपण जर इथं कमी संख्येनं आहोत म्हणून जर आपण इथं गप बसायला लागलो तर आपल्याला अन्याय होत राहणार. त्यामुळं आपण दगडफेक करून आंदोलन होतंय असं नाही, आपण कायदा हातात घेऊन आंदोलन होतंय असं नाही, पण बाबासाहेब आंबेडकरांनी जे हत्यार आपल्याला संविधानाच्या माध्यमातून दिलेलं आहे त्या संविधानाच्या मार्गानं जर 5-5 जण आपण आमरण उपोषणाला बसलो तर सगळं जिल्ह्याचं प्रशासन पळायला लागतंय, एवढं लक्षात ठेवा. विरोधकांनी एक षडयंत्र केलंय. या छत्रपती संभाजी महाराजांना निवडणुकीचे डोळे लागलेले आहेत. छत्रपती संभाजी महाराजांना मताचं ध्रुवीकरण करायचं आहे. खरं तर आम्हाला खेद वाटतो की ज्या छत्रपती शिवरायांनी 12 बलुतेदार आलुतेदार या सर्वांना एकत्र करून महाराष्ट्राचं स्वराज्य निर्माण केलं आणि यामध्ये सिद्धी हिलाल सारख्या व्यक्तीनं स्वतःच्या 4-4 तरुण मुलांचं बलिदान या महाराष्ट्राच्या स्वराज्यासाठी दिलेलं आहे, त्याचा विसर पडता कामा नये. आणि ह्या संभाजी महाराजांनी राजकारण जे सुरू केलंय ते तात्काळ थांबवावं. आज सुद्धा एवढ्या घटना घडल्यानंतर त्यांच्यावर जो गुन्हा दाखल झालाय तो गुन्हा चुकीचा दाखल झालाय म्हणून ते पोलीस स्टेशनला गेले हे आम्हाला आत्ता समजलंय. पण माझी पोलीस प्रशासनाला, जिल्हा प्रशासनाला, या जिल्ह्याच्या पालकमंत्र्याला सगळ्यांना विनंती आणि आव्हान आहे, तुम्ही यामध्ये जो काही संविधानिक कायदेशीर मार्ग आहे त्या मार्गातून पळवाट न करता जो कोणी दोषी असेल तो जिल्ह्यातला असो अगर जिल्ह्याच्या बाहेरचा असो त्याच्यावर कडक कारवाई होणं अपेक्षित आहे. अन्यथा तात्काळ अटक होणे सुद्धा अपेक्षित आहे. अन्यथा या पश्चिम महाराष्ट्रात.